नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मी Ajay Dole पुनश्च तुम्हा सर्व आठवीच्या विद्यार्थ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या मराठीच्या पुस्तकातील पाठ बारावा जी एक कविता आहे ती आज आपण अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल गोधडी म्हणजे तर आपण जे अंगावर पांघरतो, पूर्वीच्या काळी पांघरायचे, आज सुद्धा पांघरले जातात खेड्यामध्ये, तर तिला म्हणतात गोधडी. तर मित्रांनो, आज आपण गोधडी ही कविता अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल. तर चला मित्रांनो, बघूया आपण आजचा पाठ आपला गोधडी. तर मित्रांनो, या कवितेचे कवी आहेत डॉक्टर कैलास दौंड. तर डॉक्टर कैलास दौंड यांचा परिचय आपण, या कवींचा परिचय मी थोडक्यात आपल्याला सांगतो. तर मित्रांनो, डॉक्टर कैलास दौंड यांचा जन्म एकोणीसशे त्र्याहत्तर साली झालेला आहे. मराठी ग्रामीण कादंबरीकार म्हणून डॉक्टर कैलास दौंड ओळखले जातात. यांनी आपल्या काव्यांमध्ये, लेखन कार्यामध्ये ग्रामजीवनाचे वास्तववादी चित्रण केलेले आहे आणि म्हणून डॉक्टर कैलास दौंड हे ग्रामजीवनाचे आणि ग्रामजीवनातील वास्तवाचे चित्रण करणारे लेखक, कवी म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. डॉक्टर कैलास दौंड यांच्या पाणधुई व कापूसकाळ या कादंबऱ्या, उसाच्या कविता, वसाण, भोग सरुदे उन्हाचा, अंधाराचा गाव माझा हे कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. एका सुगीची अखेर हा कथासंग्रह यांनी लिहिलेला आहे. याचबरोबर तरोळीचं पाणी हा ललित लेख संग्रह सुद्धा यांनी लिहिलेला आहे आणि तो प्रसिद्ध सुद्धा झालेला आहे. तर डॉक्टर कैलास दौंड यांना लेखनासाठी पंचवीसहून अधिक साहित्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आजची आपली जी कविता आहे गोधडी कविता, तर हे गोधडी म्हणजे अंगावर घेण्याचे एक पांघरूण. मित्रांनो, गोधडी हे केवळ पांघरूण नव्हे तर दारिद्र्याने पोळलेल्या, गरिबीमध्ये जगत असलेल्या जगण्यावर फुंकर घालणाऱ्या प्रेमाचा, मायेचा स्पर्श होय. गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गोधडीच्या रूपाने कौटुंबिक नात्यामधील आठवणीचा गोप विणला आहे. या कवितेमध्ये कवी कैलास दौंड यांनी गोधडीचं महत्त्व, गरिबाच्या आयुष्यातील जीवनातील महत्त्व विशद केलेलं आहे.
तर याविषयीचे भावस्पर्शी वर्णन चित्रण गोधडी या कवितेमधून कवींनी केलेलं आहे. प्रस्तुत कविता उसाच्या कविता या काव्यसंग्रहामधून घेतलेली आहे. तर मित्रांनो, चला बघूया आपण आपली कविता गोधडी डॉक्टर कैलास दौंड काय म्हणतायत बघूया आपण. कवी म्हणतायत पुढे की या गोधडीवर जणू आईबाबांची माया लपेटलेली असते. गोधडीच्या आत आईने दमटावून दाटीवाटीने बसवलेल्या अनेक चिंध्या चिंध्या असतात आणि या चिंध्यांची मिळून बनते गोधडी. तर मित्रांनो तर मित्रांनो कवी म्हणतायत की ही जी गोधडी आहे या गोधडीमध्ये आई वडिलांनी काबाड कष्ट करून आपल्या मुलांसाठी घेतलेले जे कपडे असतात, स्वतःची वस्त्रे असतात, हे वापरून वापरून जीर्ण झालेले असतात आणि ते त्यांच्या चिंध्या करून त्या ठिकाणी ते एकत्रित करून गोधडी बनवलेली असते. मित्रांनो, गोधडी या कवितेमध्ये डॉक्टर कैलास दौंड आपल्याला म्हणतायत कवी की यांनी आईवडिलांच्या कष्टमय संसाराचे चित्र या गोधडीमध्ये सुंदररित्या साकारलेले. बघा, ते म्हणतायत की आईने मुलांसाठी शिवलेली उबदार गोधडी कवी पाहतात व त्यांना त्यांना गतकाळातील आईवडिलांनी केलेल्या श्रमाचे दृश्य दिसते. ती विविध दृश्य प्रसंग त्यांच्या डोळ्यांसमोर उभे राहतात. ते म्हणतायत की ही गोधडी म्हणजेच केवळ केवळ चिंध्यांचे गाठोडे नाही, तर यामध्ये काय आहे, तर यामध्ये आई वडिलांच्या मायेच्या भावना गुंतलेल्या आहेत. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्याची पटकुरे, बाबांच्या कोपरीच्या बाह्या असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोत्राचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले असते. आणि यामधून कवी म्हणते की जणू आईवडिलांचीच माया सतत या गोधडीमधून मला जाणवते. म्हणून कवी म्हणतात की गोधडी म्हणजेच केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली आहे किंवा मला ती ऊब मिळत असते, मी अनुभवत असतो. मित्रांनो, कवी म्हणते की आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे ही गोधडी प्रतीक आहे. कवी म्हणतात पुढे की आईने शिवलेली गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचं बोचकं आहे का? नाही, त्यात आई बाबांच्या भावना गुंतलेल्या आहेत. गरिबीमध्ये हलाखीचा संसार करताना आई वडिलांनी खूप कष्ट सोसले आहेत. कवी म्हणतात माझ्या त्यांच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसत आहेत. गोधडीत मायेची ऊब तर आहेच, परंतु मायेलाही ऊब देण्याची ताकद त्या गोधडीमध्ये आहे. त्यात आईवडिलांच्या आठवणी लपलेल्या आहेत. त्या गोधडीवर आईच्या फाटक्या लुगड्याचे, बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर आहे. अस्तर म्हणजेच गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय. कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आईवडिलांचे आहे असे कवींना सुचवायचे आहे. तर मित्रांनो पुढे कवी म्हणतायत, बघूया आपण काय म्हणतायत. गोधडीत असतात बसलेल्या दाटीवाटीनं आईने दटावून बसवलेल्या, तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेल्या भाच्याचा जीर्ण कुर्ता. बघा कवी म्हणते की गोधडीत असतात बसलेल्या दाटीवाटीनं, म्हणजे बघा ते जे तुकडे असतील कापडाचे जीर्ण झालेले, एकमेकांवरती जवळजवळ ते बसवलेले असतात. गोधडीत असतात बसवलेल्या दाटीवाटीनं आईनं दटावून बसवलेल्या, तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेल्या भाच्याचा जीर्ण कुर्ता. बघा कवी म्हणतायत की दटावून म्हणजे मुद्दाहून, दाटीवाटीने म्हणजे गर्दी करून. बघा दाटीवाटीने म्हणजे खूप गर्दी करून आणि दटावून म्हणजे मुद्दाहून, जीर्ण म्हणजे खूप जुन्या विरविरीत झालेलं, कुर्ता म्हणजे सदरा. आणि बघा कवी म्हणतायत की बघा तर या गोधडीमध्ये काय असतात, मला मामाने लाडाने ज्यावेळी मी लहान असताना कपडे घेतलेले असतील ते जीर्ण कपडे वापरून झाल्यानंतर ते आईने सांभाळून ठेवले होते आणि त्याला ज्यावेळी गोधडी बनवायला घेतली त्या जीर्ण झालेले माझे लहानपणीचे कपडे सुद्धा याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि मला मग त्या घटना, ते प्रसंग, ते क्षण आठवतात आणि मी भावुक बनतो. मला ते सर्व माझ्या डोळ्यांसमोर ते चित्र उभं राहतं असं कवी म्हणतायत. बघूया पुढे आपण काय म्हणतायत कवी. बघा कवी पुढे म्हणतायत की माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकुर. बघा मामाने मला लहानपणी घेतलेला सदरा असेल, किंवा माझ्या आईला आलेलं तिच्या माहेरातून आईवडिलांनी प्रेमाने घेतलेलं लुगड्याचं पटकूर म्हणजे तुकडा लुगडं असेल, त्या लुगडे लुगडं वापरून झाल्यानंतर त्याचं पटकूर उरलेले तुकडे उरलेले आहेत, ते काय म्हणतात कवी की माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं आईनं असंख्य ठिगळ लावलेलं तिचं लाडकं लुगडं. बघा कवींची परिस्थिती कशी आहे, आर्थिक गरिबीची आहे. कवीच्या आईंना तिच्या माहेरातून ज्यावेळी ती जात असेल त्यावेळी तिच्या आईवडिलांनी प्रेमाने भेट दिलेलं लुगडं असेल ते सुद्धा यामध्ये आहे. आणि काय आहे, माझ्या बाने म्हणजे माझ्या वडिलांनी आईला प्रेमाने घेतलेलं लुगडं असेल ते सुद्धा याच्यामध्ये या गोधडीमध्ये मला आढळतं आणि या सर्वांची ऊब मला मिळते, मी ते अनुभवतो आहे, मला खूप आनंद होत आहे. बघा कवी म्हणते पुढे, बाच्या कोपरीच्या बाया आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं. स्मृती म्हणजे आठवणी. बाच्या कोपरीच्या बाया आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. बघा कवी म्हणतात पुढे की म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. आणि कवी म्हणतायत की मित्रांनो, ही जी गोधडी आहे ही माझ्या आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे संसाराचे चित्र आहे. मला ते सर्व घटना आजही आठवतात आणि मी प्रभावित होतो की आपल्या आईवडिलांनी आपल्याला किती बिकट परिस्थितीमधून आपला सांभाळ केला. परिस्थितीचे दारिद्र्याचे चटके त्यांनी स्वतः सहन केले, पण आपल्या मुलाबाळांना बसू दिले नाहीत मित्रांनो. आणि कवी म्हणतायत की ही गोधडी काय आहे, शिवला आईने आपल्या मुलांसाठी शिवलेली उबदार गोधडी आहे. कवी म्हणतायत आणि कवी म्हणतोय की मी पाहतो, कवी म्हणतायत की मला आठवतायत त्या गतकाळातील आईवडिलांनी केलेल्या श्रमांचं दृश्य, त्या घटना मला आठवतायत, त्यांनी जे काबाड कष्ट केलेले आहेत मला ते सर्व आठवतायत, मला ते सर्व घटना आठवतायत. आणि माझ्या आईवडिलांच्या ज्या काही मायेच्या आमच्यावरती प्रेमाच्या वर्षावर ज्या ज्या काही प्रसंग आहेत, घटना आहेत, भावना आहेत, त्या सर्व या गोधडीमध्ये लपलेल्या आहेत. आणि मग कवी म्हणते की ही गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मला मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्याची पटकुरे, बाबांच्या कोपरीच्या बाया असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोत्राचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले असते. म्हणजेच जणू आईवडिलांची माया सतत त्या गोधडीतून मला जाणवते. म्हणून कवी म्हणतात गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली असते. तर मित्रांनो, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप कष्ट घेतलेले असतात आणि मग ते कष्ट, त्यांनी आपल्यासाठी सहन केलेला त्रास, ते सर्व कवींना आठवतंय. आणि कवी म्हणते की गोधडी म्हणजे जुन्या लाकूड लुगड्याचे व जुन्या धोत्राचे चौकोनी तुकडे नाहीयेत, तर काय आहे, तर ते माझ्या आईवडिलांच्या कष्टमय आयुष्याचे प्रतीक आहे. गोधडी या प्रतीकातून कवींनी कौटुंबिक नात्यांमधील प्रेममय व जिव्हाळ्याच्या आठवणी आपल्याला भावस्पर्शी शब्दात सांगितलेल्या आहेत. गोधडी म्हणजेच गरिबीतही निष्ठेने व प्रेमाने जगण्याचा वसा आहे, याची जाणीव ही कविता आपल्याला करून देते. तर मित्रांनो, या कवितेमध्ये काही शब्द आलेले आहेत, शब्दार्थ ते आपण लिहून घ्यायचे बघा. तर सुरुवातीला आलेला आहे चिंध्या. चिंध्या म्हणजे लक्तरे झालेले वस्त्र आणि बोचका आहे म्हणजे गाठोडे, कपड्यांचे गाठोडे. माया म्हणजे प्रेम आणि जिव्हाळा. उब या या ठिकाणी आलेला आहे प्रेमाचा स्पर्श. लुगडे म्हणजे मोठे नऊवारी पातळ. दाटीवाटीने म्हणजे गर्दी करून. दटावून म्हणजे मुद्दामहून. जीर्ण म्हणजे खूप जुना झालेला, विरविरीत बनलेलं. कुर्ता म्हणजे शर्ट किंवा सदरा. पटकूर म्हणजे चोळामिळा झालेले जीर्ण कापड किंवा कापडाचा तुकडा. बा म्हणजे वडील किंवा बाप. बाया म्हणजे सदऱ्याचे हात आणि स्मृती म्हणजे आठवणी, स्मरण. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची आपली ही कविता या ठिकाणी संपलेली आहे. आणि मित्रांनो, या कवितेच्या मागे जो स्वाध्याय दिलेला आहे तो आपण आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये लिहायचा आहे. एवढे बोलून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.